राम राम मंडळी, गावरानचं यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, कालची चिकनची रेसिपी तुम्ही बघितलीच, आमची पार्टी. तर आज आता गावाकडे आल्याच्या नंतर गावात शेतीमध्ये काय काय मजा असते ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता आपण आमच्या शेतामध्ये आलोय. पाठीमागं बघू शकतो तुम्ही तुरीच्या शेंगा वगैरे आहेत. त्यानंतर पलीकडे गहू पेरलेला आहे आणि इकडे घर वगैरे दिसतंय तुम्हाला आपलं. खाली इकडे कोथिंबीर आहे, अजून पलीकडे माळव वगैरे, हरभरा आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्याच्या आवडता विषय म्हणजे काय माहिती आहे का, गावाकडचे गावरान बोरं खायला सगळ्यांना आवडतात. तर मित्रांनो, मी जिथं उभा आहे ते माझ्या पाठीमागे हे खोड जे दिसतंय तुम्हाला, हे ही पन्नास वर्षापूर्वीची बोर आहे, जी आमच्या घरच्यांना पण अजून कळत नाही की त्याच्या आधीची बोर आहे. आणि खायला एवढी चविष्ट आणि एवढी गोड आहे का नाही, ते त्याचं खोड बघा तुम्ही केवढं मोठं आहे. आणि वरती तुम्ही बघू शकता की ह्या झाडाचं बुंदका ज्याला आपण म्हणतो, पूर्ण फांद्या वगैरे ज्या आहेत ते केवढ्या झाल्यात. तर अशी जुनी बोर आहे आणि सगळ्या गावातल्या लोकांना हे बोरं आवडतात. तर मी तुम्हाला ह्याचे बोरं छोटालेचे आहेत ते दाखवतो थोडे. हे बघा, चांगली पिकली बोर. विशेष म्हणजे जे हिरवे जे गाभोळे बोर आहेत ना ते पण खूप गोड लागतात. हे बघा, आणि एवढी टेस्टी आहे ना, थोडीशी नॉर्मल आंबूस आणि एकदम गोड लागते.
बोरचं नाव काय पण?
एक नंबर. हिला साखऱ्या बोर पण म्हणतात लोक, कारण कोणालाही बोर खायचं वाटलं ना प्रत्येकजण आमच्या इथे शेतात येतो आणि या बोरीला येऊन बोरं खातात. तर मित्रांनो हे बघा, हे गावरान बोरं, हे मार्केटमध्ये भेटत नाहीत आजकाल, थोडे आंबट वगैरे भेटतात, पण एवढी गोड बोर ना गावाकडेच भेटते शेतामध्ये आल्याच्या नंतर. या बोरं खायला एक नंबर आहे. हे झुकायला घे ना. हम्म. आणि ह्या बोरीचे मालक दाखवतो तुम्हाला, ते शेंगा तोडतात. स्टॉप कर ना, स्टॉप करले, फास्ट होते ते. आणि ह्या बोरीचे मालक जे आहेत ते लवदास ठोंबरे. हे बघा, इकडं तुरीच्या शेंगा तोडतात आपल्यासाठी.
आता इथून तुम्हाला पूर्ण शेतीचा व्ह्यू दाखवतो, गावाकडे कसं वातावरण आहे. हे बघा, पूर्ण हिरवगार माळ दिसतो पूर्ण, सगळी ज्वारी पेरलेली, ज्वारी, हरभरा, करडई सगळे पिकं घेतलेले तिकडं. आणि तुम्हाला हे वातावरण कसं वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हे बघा, आपलं बोरी बोरीचं झाड पुन्हा एकदा दाखवतो. त्यानंतर आपल्या शेतीला जे पाणी येतं ते पाणी पण दाखवतो. त्या तुरीच्या शेंगा आणि इकडं गहू पेरलेला आहे, त्या गव्हाला पाणी द्यायला चालू आहे. हे बघा पाणी. तर मित्रांनो, शेतकरी असणं पण नशीबच लागतं, कारण असं शेतात राहायचं सगळ्यांनाच भाग्य नसतं. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आज परत एकदा मित्रांसोबत गावरान चिकनची पार्टी होणार आहे, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.